नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. आकाश मुल्ला युवा फौंडेशन आणि डी फौंडेशन इचलकरंजी यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. हे शिबिर पार पाडण्यास श्री आकाश मुल्ला, दीपक कामते, दत्तात्रय साळुंके, धोंडराम जावळे, मोहम्मद नजाब, अवधूत भोई, शंकर जिंत्रे, विशाल दैव, अबुबकर मोमीन, सतीश गावकर, सय्यद देसाई, राजू मोमीन, हाफिज कयूम डांगी, आमिर मुल्ला, सलीम सिकलगार, इम्रान मुंडंगनूर, शुभम भाकडे यांनी सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
फाउंडेशन आणि अशोक मुल्ला युवा शक्तीच्या वतीनं या दत्तनगर भागातील परिसरातील बाटलीमाळा परिसरातील सर्व नागरिकांच्यासाठी नंदादीप नेत्रालयाच्या वतीनं या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी या भागातील परिसरातील गोरगरीब लोकांच्यासाठी या ठिकाणी नेत्र तपासणीचं शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिराचा एवढाच उद्देश आहे, इथं असणाऱ्या सामान्य गरीब गरीब कष्टकरी माणसं आहेत, कामगार वस्ती आहे, त्यांना सेवा उपलब्ध व्हावी म्हणून डी फाउंडेशन आणि आकाश मुल्ला युवा शक्तीच्या वतीनं या ठिकाणी इथल्या लोकांच्यासाठी सेवाचं एक साधन म्हणून या ठिकाणी पहिला उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. त्याला चांगला प्रतिसाद या भागातील, या परिसरातील नागरिकांनी द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी बघितल्यानंतर एक चांगलं काम, एक चांगला उपक्रम या इचलकरंजी शहरामधील या परिसरामध्ये या दोन्ही शक्तीच्या, युवा शक्तीच्या वतीने या ठिकाणी होतोय, त्याचा आनंद होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी भविष्यकाळामध्ये सुद्धा असेच त्यांना विनंती करेन दोन्ही या डी फाउंडेशन आणि युवा शक्ती आकाश मुल्लाच्या यांना की नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर चाललेला आहे, गंभीर आजारावर प्रचंड मोठ्या प्रमाणात. तर भविष्यकाळामध्ये सुद्धा त्यांनी आरोग्य शिबिर एक मोठ्या प्रमाणात लहान मुलापासून ते पुरुषापर्यंतच्या सगळ्या स्त्रियापासूनच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत असं या ठिकाणी आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात भरावं अशी त्यांनाही अशी अपेक्षा करू की लोकांना जास्तीत जास्त आजच्या या महागाईच्या काळामध्ये आणि ह्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष असते सगळ्या लोकांचं आणि त्यांच्यावर लक्ष देण्यासाठी म्हणून डी फाउंडेशनचे आमचे दीपक कमतेजी आणि आमचे आकाश मुल्ला यांच्या माध्यमातून जी आकाश मुल्ला युवा शक्ती आहे, डी फाउंडेशनचे दीपक कमते आहेत, या दोघांच्या माध्यमातून या भागातील, या परिसरातील या नागरिकांच्या सगळ्या आरोग्याची काळजी घ्यावी, नेत्राची जशी काळजी घेतली तशीच आरोग्याची काळजी घ्यावी अशी त्यांना विनंती करतो. आणि या भागातल्या नागरिकांना आणि लोकांना सुविधा चांगल्या द्याव्यात आणि या परिसराच्या विकासासाठी सुद्धा त्यांनी भविष्यकाळामध्ये झटावं अशी विनंती करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या भविष्यकाळासाठी.